नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसे येणाऱ्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. विदर्भ पट्ट्यात थोडंसं स्थानिक वातावरण होऊन पावसाची शक्यता होती. आज हलकासा पाऊस तिथं झालेला दिसतोय. अजूनही तिथं ढगांचं वातावरण आहे. त्यानंतर इकडे हवेच्या धोरणे हवेच्या म्हणजे थोडासा फरक झालेला आहे. पूर्वेकडून बाष्पयुक्त वारे आपल्या जमिनीवरती येत आहे, दक्षिण भागातून दक्षिण भारतातून जात आहेत. तसेच इकडे सोलापूर, सांगली या पट्ट्यात थोडासा कमी दाबाचं क्षेत्र बनताना दिसत आहे. आणि घाट परिसर, घाट पूर्वेकडची किनार, पश्चिमेकडची जी किनारपट्टी आहे तिथे कमी दाबाचं क्षेत्र आहे गोव्यापासून मंगळूरपर्यंत. आणि इकडे हुबळीपासून सांगली पट्टा आणि बंगलोर बेंगलोर या पट्ट्यात कमी दाबाचं क्षेत्र पट्टा निर्माण झालेला आहे. द्रोणीय स्थिती हवेची सोलापूरपासून संभाजीनगर ह्या परिसरात झालेली दिसून येते. या द्रोणीय स्थितीमुळे पहाटे पहाटेपर्यंत आहेच कमी दाबाचं क्षेत्र. गोव्यापासून हुबळी, बेळगाव, सांगलीचा उत्तर भाग कमी दाबाचं क्षेत्र त्यात दाखवत आहे. रात्रीतून धुके पडण्याची शक्यता पण जरा वाटत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तापमानात उत्तर भागात महाराष्ट्राच्या थोडेसे म्हणजे तापमान कमी झालेलं आहे, गारठा वाढणार आहे नागपूर पट्ट्यात आणि इकडे विदर्भ पट्ट्यात थोडंसं गारठा वाढणार आहे. आणि इकडे मुंबई आणि पुणे, सांगली, सोलापूर आणि दक्षिण भागामध्ये उष्णताही असणार आहे. दुसरी गोष्ट सांगायची तर हे दक्षिण भागातून काहीसा पावसाची ढग निर्मिती झाल्यामुळं थोडासा गारवा राहील. सकाळी सकाळी पहाटे सुमारास बघायला गेलं किंवा सात आठच्या सुमारास पाहायला गेलं, हैदराबाद, विशाखापट्टणम ह्या साईडला ढगांचं वातावरण निर्माण झालेलं आहे. बेळगाव, मंगलोर, मद बेंगलोर, मदुराई ह्या पट्ट्यातसुद्धा ढगाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. इकडे सांगली, सोलापूर, गोव्याला, हुबळीला ह्या सु ह्या पट्ट्यातसुद्धा ढगाचं वातावरण निर्माण होणार आहे. हैदराबाद पट्टा हैदराबाद आणि विशाखापट्टणम ह्या परिसरातसुद्धा ढगाचं वातावरण निर्माण होणार आहे. उद्या पाहायला गेलं तर उद्या बऱ्यापैकी आजच्या आजच्यासारखीच उष्णता उद्या राहणार आहे. जालन्याला म्हणजे जालन्याला तेवढं सदतीस सेंटीग्रेड तापमान असं दाखवत आहे, इतरत्र त्याच्यापेक्षा थोडंसं कमी दाखवत आहे. एकंदरीत पस्तीस ते अडतीस या सेंटीग्रेड तापमानामध्ये सर्व महाराष्ट्र, कर्नाटकापर्यंत वातावरण उष्णता राहणार आहे.
दुपारनंतर पाहायला गेलं तर पावसाचे ढग हळूहळू जमा होतील. मंगळूर, कोइंबतूर, बेंगलोर बेंगलोर तिरुचिरापल्ली ह्या परिसरात पावसाचे ढग जमा व्हायला सुरुवात होईल. त्यानंतर हलकेशी पावसा पावसाला सुद्धा सुरुवात गोवा, कोल्हापूर या परिसरातून खालीकडे कर्नाटक पट्ट्यात, कर्नाटक पश्चिम किनारपट्टीला पावसाला हलक्या पावसाला सुरुवात होईल. त्यानंतर पुढे जाऊन ते दक्षिण साईडला बऱ्यापैकी पाऊस पडेल. चिकमंगळूर, मंगळूर, हे कोंडापुरम ही जे आहे ह्या परिसरात पावसाची तीव्रता बऱ्यापैकी आहे. ते पण थोडंसं वादळी वाऱ्यासकट पाऊस पडण्याची सुद्धा शक्यता आहे. येथे शिर्शी, कोंडापुरा, चिकमंगळूर, बंगळुरू ह्या परिसरात सुद्धा पावसाचा जोर आहेच, परंतु वादळी वाऱ्याचा जोर पण जास्ती संभवतो. तिथून दक्षिणेकडच्या साईडला कुन्नूर, काजीकोट ह्या परिसरातसुद्धा हलक्याच्या पावसाची शक्यता वाटत आहे. इकडं मध्य भागात, दक्षिण मध्य भागातसुद्धा बऱ्यापैकी पावसाचे ढग निर्माण होताना दिसतात. आणि दक्षिण टोकाला पाहायला गेलं तर बऱ्यापैकी चांगला बऱ्या मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता तिरुचिरापल्ली, कोलम या परिसरात वाटत आहे. हलका, मध्यम आणि मुसळधार ही दोन तीन प्रकारची पावसाची जी शक्यता आहे त्यापैकी बऱ्यापैकी चांगला आहे. चिकमंगळूरला सुद्धा पावसाचा पाच चार पाच नंतर जोर वाढल्याची वाढणार आहे असे हे मॉडेल दर्शवत आहे. त्यानंतर पाहायला गेलं तर पावसाची तीव्रता कशी असेल, हा पावसामध्ये वादळ वारा असणार, थोडासा गडगडाट असणार आहे. ह्या हुबळी, गोवा आणि कोल्हापूर परिसर, दक्षिण कोल्हापूरचा भाग म्हणजे ह्या परिसरात बऱ्यापैकी म्हणजे हलकी गर्जना होणार आहे. चिकमंगळूर, मंगळूर ह्या परिसरातसुद्धा, कोंडापुरा ह्या परिसरातसुद्धा हलकीशी गर्जना होणार आहे. चोवीस तासात हे मॉडेल सांगतं बाबा की गोवा, शिर्शी, खूप को कुंडापुरा ह्या भागात स्थानिक वातावरण निर्माण होईल. तिथून खाली दक्षिणेकडच्या साईडला कुंडापुरा, चिकमंगळूर, कन्नूर ह्या परिसरात पश्चिमेकडून पावसाचं वातावरण निर्माण होईल आणि तिथं पाऊस पडण्याची शक्यता जास्त वाटत आहे. त्यानंतर एकंदरीत पाहायला गेलं तर दक्षिण भारतातून पावसाला धोपटायला सुरुवात होणार आहे. वादळी वारा असणार आहे आणि पावसालाही सुरुवात तिथं होणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तर. तिथून पुढे चार पाच दिवस चिकमंगळूर, कन्नूर ह्या भागात बऱ्यापैकी पावसाचा जोर टिकून राहील. त्यानंतर दहा दिवसापर्यंत हा कमी जास्त कमी जास्त प्रमाणात किंवा चांगल्या प्रमाणात काजीकोट, कोंबी, मुन्नार, कोईमतूर ह्या परिसरातसुद्धा चांगला पाऊस यायची शक्यता हे दहा दिवसात वाटत आहे, म्हणजे आठवड्याच्या शेवट शेवटपर्यंत. कोल्हापूर, सांगली, सोलापूर जिल्ह्यातसुद्धा, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातसुद्धा पावसाची शक्यता वाटत आहे.
सांगली.
हलक्याच्या पावसाची शक्यता वाटत आहे. सोलापूरचा पश्चिम भागाचे जिल्हे जे आहेत तिथं पाऊस पडण्याची.